नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक नवीन विषय घेऊन आलेली आहे. जस्ट मी पोस्टर मी माझं इथं स्क्रीनवरती दाखवतच आहे, पण विषय मी तुम्हाला आज हा एकदम महत्त्वाचा आणि इम्पॉर्टन्स विषयाबद्दल आज मी थोडी सांगणार आहे की बऱ्यापैकी विद्यार्थी घाबरून गेलेले आहेत की त्याच तमाम आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांना आणि पालकांना दोघांनाही मी सांगू इच्छिते की महाराष्ट्रामध्ये MBBS आणि BAMSचे Cutoff वाढणार नाही. अगदी ह्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं 2 मिनटं जसं मी तुम्हाला सविस्तर सांगते का वाढणार नाही त्याचं एक कारण. कारण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची मला कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला 600+ आहेत, पण आम्हाला MBBSला गव्हर्नमेंट सीट मिळेल का नाही? तर त्या तमाम आपल्या विद्यार्थ्यांना अगदी मी सांगू इच्छिते की महाराष्ट्रामध्ये Cutoff कमी होईल. कारण त्याचं जे कारण आहे ते काय कारण आहे, अगदी रँक हाय गेलेला आहे हे सर्वांनाच माहिती आहे, पण तो रँक कुठला हाय गेलेला आहे, तर तो ऑल ओव्हर इंडियाचा रँक हाय गेलेला आहे. त्यामुळे काहीच घाबरून जायचं काहीच कारण नाही विद्यार्थी मित्रांनो. अगदी पेपर लीक झाला आहे हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे, पण तो पेपर महाराष्ट्रामध्ये लीक झालेला नाही, म्हणजेच आउट ऑफ स्टेटमध्ये तो पेपर लीक झालेल्याच्या अशा बातम्या आपल्याला कानावरती आलेल्याच आहेत. पण मॅक्झिमम कॉम्पिटिशन ही आपल्या महाराष्ट्रापुरतीच आपली असणार आहे, ही पण तेवढीच गोष्ट खरी आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच महाराष्ट्र स्टेटमध्ये आपली जी कॉम्पिटिशन असणार आहे ती 85% कोठ्यामधून आपली ती कॉम्पिटिशन असणार आहे. आणि जो पेपर लीक झालेलाचा जो प्रकार आहे किंवा ते हाय रँक Cutoff गेलेला आहे तर तो अगदी पूर्ण म्हणजेच ऑल ओव्हर इंडिया कोठ्यातून, म्हणजेच जे 15%मधून म्हणजेच अदर स्टेटमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं असतं त्या विद्यार्थ्यांना 100% तो Cutoff अगदी वाढणार आहे, म्हणजेच रँक पण वाढणारच आहेत ऑल ओव्हर इंडियामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स घ्यायचं आहे, म्हणजेच 15% कोठ्यामधून अदर राज्यांसाठी. पण आपल्या ज्या महाराष्ट्र राज्यासाठीच जे म्हणजेच 85% कोठ्यामधून ज्या विद्यार्थी आपण ॲडमिशन्स घेतो त्या विद्यार्थ्यांना घाबरून जायची काहीच गरज नाही विद्यार्थी मित्रांनो. अगदी 600+ म्हणजेच ज्या स्टुडंटला जर अगदी 600+ मार्क येत असतील तर त्यांना 100% ॲडमिशन मिळेल अगदी 85% कोठ्यातून आणि गव्हर्नमेंट सीट मिळेल, ह्याचं मी तुम्हाला अगदी 100% मी गॅरंटी देते विद्यार्थी मित्रांनो. आणि आता आपला SML येईलच, तो SML किती यायला पाहिजे, म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट किती यायला पाहिजे, म्हणजेच आपल्या गव्हर्नमेंट सीट्स अंदाजे एक 6,000 ते 7,000 गव्हर्नमेंटच्या सीट्स असतात अंदाजे. तर त्याच्यामध्ये ती सीट्स आपल्याला जेव्हा SML येईल तेव्हा ते आपल्याला नक्कीच आपल्याला आपल्याला क्लिअर पण पिक्चर होईल आणि आपल्याला लक्षात येईल की आपल्याला खरोखरच इथे हे जे आपले गव्हर्नमेंट सीट्स असे आहेत आणि त्या 85% कोठ्यामधून आपले ॲडमिशन्स होतात, तर तिथे नक्कीच आपल्या 600 प्लसवाल्या विद्यार्थ्याला नक्कीच तिथे गव्हर्नमेंट सीट भेटणार आहे, ह्यात काही शंका नाही विद्यार्थी मित्रांनो. पण ज्या विद्यार्थ्यांना 580, 590 असे मार्क येत आहेत तर त्या विद्यार्थ्यांना पण घाबरून जायचं नाही, त्याही विद्यार्थ्यांना प्रायव्हेटमध्ये अगदी ॲडमिशन्स होऊ शकतं. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. मी माझा अगदी त्या स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवलंच आहे, अगदी कॉन्टॅक्ट नंबर पण मी दिलेलाच आहे, तर त्याच्यावरती तुम्ही कॉल मेसेज करून अगदी तुम्हाला ह्याच्याबद्दल आम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजबद्दलसुद्धा आणि प्रायव्हेट कॉलेजबद्दल पण सीट्स कशी मिळवायची त्याच्याबद्दल अगदी डिटेल्समध्ये तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि त्याचबरोबर अगदी प्रायव्हेटमध्ये पण अगदी 4 ते 5 लाखाचं बजेट असतं, तर अगदी त्या बजेटमध्ये आम्ही तुम्हाला ॲडमिशन्स अगदी बरोबर चॉईस फिलिंग करून ॲडमिशन करण्यासाठी पूर्णपणे आम्ही काउन्सिलिंग करून देत असतो. आणि जे OBCचे पण विद्यार्थी आहेत, त्यांचा पण 10 लाखापर्यंत बजेट असेल, अशा मुलांना पण आम्ही ॲडमिशन्स प्रोसेस पूर्णपणे अगदी करून द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करतो. अगदी कमी मार्क असतील OBC, SC, ST कॅटेगरीच्या त्याही विद्यार्थ्यांसाठी पण. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी 580, 590 मार्क असे आलेले आहेत, तर त्याही विद्यार्थ्यांचे अगदी 10,000 ते 12,000पर्यंत त्या सीट्स अंदाजे तिथे असतात त्या कॉलेजला. तर त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ घेऊन आले होते. तर बऱ्यापैकी विद्यार्थी घाबरलेले आहेत आणि मला बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे मेसेज आणि कॉल येत आहेत की मॅडम, आम्हाला कसं होईल आणि आम्हाला खूप टेन्शन आलेलं आहे, आम्ही 600 प्लस आहेत, 580 मार्क येत आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खरंच घाबरू नका. योग्य काउन्सिलिंग तुम्ही लावला तर, तुम्ही योग्य चॉईस फिलिंग केला तर तुम्हाला करेक्ट तुम्हाला त्या त्या ह्याच्यामध्ये रँकमध्ये आणि जेव्हा आपला SMS येईल तेव्हा मी तुम्हाला क्लिअर ते सांगेलच. पण ह्या स्क्रीनवरती मी तुम्हाला सध्या मी माझा नंबर पण देत आहे. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी थोडंसं काही कारणास्तव कमी मार्क आले असतील किंवा निगेटिव्ह मार्किंगमध्ये विद्यार्थी गेले असतील, तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी आम्हाला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि डॉक्टर सरोज एज्युकेशन कन्सल्टंट हा माझा जे चॅनल आहे त्याच्यात तुम्ही लाईक, सबस्क्राईब पण करा. आणि तुम्ही ते पाहू शकता की स्क्रीनवरती अगदी मी इथं काढलेलं आहे की वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया केंद्र आहे आमचं आणि इथे मी डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये पण ॲडमिशन्स करून देते. आणि ह्या पूर्ण अगदी ह्या फील्डमध्ये हे तुम्ही पाहू शकता, MBBS, BDS, BMS, BHMS, BVSc म्हणजेच वेटरनरी आणि BPTH ह्या प्रत्येक फील्ड्स जे आहेत आपले मेडिकल कोर्सेस, त्याच्यामध्ये मी अगदी स्वतः पर्सनली अगदी येऊन तुमच्याबरोबर ॲडमिशन्स अगदी पूर्णपणे अगदी अलॉटमेंट लेटर होईपर्यंत मी पूर्ण ॲडमिशन प्रोसेस आमच्यामार्फत आम्ही करून देत असतो. तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी आउट ऑफ स्टेट म्हणजेच कमी मार्क आणि कमी बजेट पण असेल तुमचं, तर महाराष्ट्र, तामिळनाडू, कर्नाटका ह्या राज्यांमध्ये अगदी कमी मार्क आणि कमी स्कोअर असेल आणि कमी जर बजेट पण असेल, तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर ओके मित्रांनो, याच एवढंच मी या निमित्तानं आज मी हा व्हिडिओ घेऊन आले होते. ज्या काही विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, मला एकच तुम्हाला सांगावंसं वाटतं की तुम्ही घाबरून जाऊ नका. तुमचं 600 प्लस असतील तर नक्कीच गव्हर्नमेंट सीट मिळेल आणि 580 ते 590 असेल तुमचा स्कोर येत असेल तर नक्कीच तुम्हाला अगदी प्रायव्हेट कॉलेज पण मिळेल. तर ह्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ घेऊन आले होते. तर ओके मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.